विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपला महत्त्वपूर्ण अशा मराठी व्याकरण या विषयावरील आहे. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, म्हणून या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण सराव वस्तुनिष्ठ प्रश्न नाम या विषयावरील बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, फसवेगिरी हा तर त्याचा मूळ स्वभाव आहे या वाक्यातील फसवेगिरी हा शब्द कोणत्या प्रकारचे नाम आहे? फसवेगिरी हा शब्द कोणत्या प्रकारचे नाम आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, भाववाचक नाम. फसवेगिरी हा शब्द भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, पुढीलपैकी कोणता शब्द हा सामान्य नाम आहे? ऑप्शन बघून घ्या. पुढीलपैकी कोणता शब्द हा सामान्य नाम आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, आमराई. आमराई हा शब्द सामान्य नाम आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, माणसातील दुष्टपणा शेवटी त्याचाच नाश करतो या वाक्यातील दुष्टपणा या शब्दाची जात कोणती आहे? माणसातील दुष्टपणा शेवटी त्याचाच नाश करतो या वाक्यातील दुष्टपणा या शब्दाची जात कोणती आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, नाम. दुष्टपणा या शब्दाची जात ही नाम आहे. प्रश्न क्रमांक चार आहे, दुरून डोंगर साजरे या वाक्यातील डोंगर या कोणत्या प्रकारचे नाम आहे? दुरून डोंगर साजरे या वाक्यातील डोंगर या कोणत्या प्रकारचे नाम आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा, समूहवाचक नाम. डोंगर हा शब्द समूहवाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, मनोहरला खूप आनंद झाला या वाक्यातील भाववाचक नाम कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, आनंद. मनोहरला खूप आनंद झाला या वाक्यातील भाववाचक नाम हे आनंद आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, सुरेश हा दिनकरांचा मुलगा या वाक्यांमध्ये किती विशेष नामे आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, दोन. सुरेश हा दिनकरांचा मुलगा या वाक्यांमध्ये दोन विशेष नामे आहेत. प्रश्न क्रमांक सात आहे, खालीलपैकी विशेष नाम कोणते आहे? खालीलपैकी विशेष नाम कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, गंगा. गंगा हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बघा, सामान्य नाम.
एका जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाम दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक नऊ आहे, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, भाववाचक नाम. सौंदर्य या शब्दाचा प्रकार भाववाचक नाम असा होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, कोणतेही विशेष नाम हे काय असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, एकवचनी. कोणतेही विशेष नाम हे एकवचनी असते. प्रश्न क्रमांक अकरा आहे, या गावात बरेच नारद आहेत या नामाचा प्रकार ओळखा. या गावात बरेच नारद आहेत नामाचा प्रकार ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सामान्य नाम. या गावात बरेच नारद आहेत या वाक्याचा सामान्य नाम असा प्रकार होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, नाम ही शब्दाची कोणती जात आहे? नाम ही शब्दाची कोणती जात आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, विकारी. नाम ही शब्दाची विकारी जात आहे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी कोणते नाम हे धर्मवाचक नाम आहे? खालीलपैकी कोणते नाम हे धर्मवाचक नाम आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, गुलामगिरी. गुलामगिरी हे नाम धर्मवाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, उत्कृष्ट खेळाडू देशाला भूषण ठरतो अधोरेखित शब्दाची जात ओळखा. उत्कृष्ट खेळाडू देशाला भूषण ठरतो खेळाडू या अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सामान्य नाम. खेळाडू या शब्दाची सामान्य नाम ही जात आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, राम धनुष्यावर बाण लाव या वाक्यामध्ये राम हे काय आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, विशेष नाम. राम धनुष्यावर बाण लाव या वाक्यामध्ये राम हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी विशेष नाम ओळखा. खालीलपैकी विशेष नाम ओळखा. ऑप्शन बघून घ्या. ऑप्शन क्रमांक दोन आहे भावना. खालीलपैकी भावना हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, सामान्य नामे व विशेष नामे यांना काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, धर्मीवाचक नाम. सामान्य नामे व विशेष नामे यांना धर्मीवाचक नामे असे म्हणतात. प्रश्न क्रमांक अठरा आहे, विशेष नाम हे कोणत्या प्रकारचे असते? विशेष नाम हे कोणत्या प्रकारचे असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, व्यक्तिवाचक. विशेष नाम हे व्यक्तिवाचक प्रकारचे असते. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, खालीलपैकी कोणत्या वाक्यात विशेष नामाचा वापर आढळतो? ऑप्शन बघून घ्या. खालीलपैकी कोणत्या वाक्यात विशेष नामाचा वापर आढळतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, गावात बरेच नारद आहेत.
गावात बरेच नारद आहेत या वाक्यामध्ये विशेष नामाचा वापर आढळतो. प्रश्न क्रमांक वीस आहे, खालीलपैकी कुठले नाम हे भाववाचक नाम नाही? ऑप्शन बघून घ्या. खालीलपैकी कुठले नाम हे भाववाचक नाम नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, आई. आई हे नाम भाववाचक नाम नाही. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, नामाचे प्रमुख किती प्रकार आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, तीन. नामाचे प्रमुख तीन प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक बावीस आहे, जे शब्द प्रत्यक्षात असलेले किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात त्यांना काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, नामे. जे शब्द प्रत्यक्षात असलेले किंवा काल्पनिक वस्तूची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात त्यांना नामे असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सामान्य नाम. समिती हे नाम सामान्य ज्ञान सॉरी सामान्य नाम या प्रकारचे आहे. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, आपला या शब्दाचे भाववाचक रूप ओळखा. आपला या शब्दाचे भाववाचक रूप ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, आपुलकी. आपला या शब्दाचे भाववाचक रूप होईल आपुलकी. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, खालीलपैकी विशेष नाम ओळखा. ऑप्शन बघून घ्या. खालीलपैकी विशेष नाम ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, सरस्वती. खालीलपैकी सरस्वती हे नाम विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तींचा वस्तूंचा बोध होतो या नामास काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, विशेष नाम. ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा वस्तूचा बोध होतो त्या नामास विशेष नाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, भाववाचक नाम. ऑप्शन क्रमांक एक बघा, भाववाचक नाम. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला भाववाचक नाम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, उड्डाण हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? उड्डाण हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, भाववाचक नाम. उड्डाण हा शब्द नामाच्या भाववाचक नाम या प्रकारामध्ये मोडतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, खालीलपैकी कोणता शब्द हा भाववाचक नाम नाही? ऑप्शन बघून घ्या. खालीलपैकी कोणता शब्द हा भाववाचक नाम नाही? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, सुंदर. सुंदर हा शब्द भाववाचक नाम नाही. प्रश्न क्रमांक तीस आहे, सुलभा हे कोणते नाम आहे? सुलभा हे कोणते नाम आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, विशेष नाम. सुलभा हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, मी सिंहगड पाहिला या वाक्यात मी काय आहे? मी सिंहगड पाहिला या वाक्यात मी काय आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सर्वनाम. मी सिंहगड पाहिला या वाक्यामध्ये मी हे सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सामान्य नाम. तुमचा मुलगा कुंभकर्णच आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा म्हणजे कुंभकर्णच या शब्दाची जात सामान्य नाम अशी आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, सहा. सर्वनामाचे मुख्य एकूण सहा प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखा. खालीलपैकी सामर्थ्यदर्शक क्रियापद ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, पळवते. पळवते हे सामर्थ्यदर्शक क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झालेला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, कानडी. कानडी या भाषेमधून किल्ली हा शब्द मराठीत रूढ झालेला आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, तळघर या सामासिक शब्दाचा योग्य समास विग्रह ओळखा. तळघर या सामासिक शब्दाचा योग्य समास विग्रह ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, तळाचे घर. तळघर या सामासिक शब्दाचा योग्य समास विग्रह हा तळाचे घर असा होतो. प्रश्न क्रमांक सदतीस आहे, खालीलपैकी धातू साधित विशेषण कोणते आहे? खालीलपैकी धातू साधित विशेषण कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, पकडी माडी. पकडी माडी हे धातू साधित विशेषण आहे. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, कुल या शब्दाचे शब्दसाधित रूप कोणते होईल? प्रश्न क्रमांक अडतीस आहे, कुल या शब्दाचे शब्दसाधित रूप कोणते होईल? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, कुलीन. कुल या शब्दाचे शब्दसाधित रूप हे कुलीन असे होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, किंकर या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द ओळखा. किंकर या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बघा, दास. किंकर या शब्दाचा समानार्थी शब्द हा दास असा होईल.
प्रश्न क्रमांक चाळीस आहे, वनिता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? वनिता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बघा, कामिनी. वनिता या शब्दाचा समानार्थी शब्द कामिनी असा होईल.